हाय, हॅलो, नमस्ते, श्रीस्वामीसमर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर परत एक छानसा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहे. तर हा व्हिडिओ आहे सॅटर्डेचा, म्हणजेच विकेंडचा व्हिडिओ आहे. तर थोडं शॉपिंग करण्यासाठी बाहेर जात होते, तर थोडे कपडे वगैरे तिथं दिसले. तर आज आम्ही आलो आहे कॉफलँडला. कॉफलँड हे जर्मनीमध्ये एक फेमस शॉप आहे. त्यामध्ये तुम्हाला कपडे वगैरे, आपलं किराणा, रोजचे सामान, भांडी वगैरे A to Z सर्व घरातल्या वस्तू तिथं मिळतात. तर आज थोडं एक्स्ट्रा घ्यायचं होतं म्हणून मी कॉफलँडला आले. नाहीतर मग आमच्या घराजवळचं जे शॉप आहे तिथंच जाऊन मग थोडी आपली जी वीकली ग्रॉसरी शॉपिंग असते ते तिथं मी करत असते. जसं मी भाजीपाल्याच्या शॉपच्या आतमध्ये एंट्री केली तसं मला इतकं छान असा मस्कमिलचा तिथं वास येत होता. जसं की आपल्या भारतामध्ये मिळते ना तसाच छान असा त्याचा सुगंध येत होता. तर मी पण मग मस्त सुगंध घेऊन घेऊनच एक छान त्यातला निवडलं. त्याचबरोबर इथं आम्ही गेलो त्या टाईमला, दुपारच्या टाईमला गेलो होतो. तर तिथले जे वर्कर्स आहेत ते खूप छान असा फ्रेश फ्रेश जो भाजीपाला आहे तिथं लावत होते. म्हणून मग आज मला खूप छान फ्रेश भाजीपाला मिळाला. आणि इतर जे शॉप असतात त्या शॉपपेक्षा या शॉपमध्ये थोडंसं काही सेंटनी आपल्याला स्वस्त मिळतं. इथं तुम्हाला एक्स्ट्रा ऑप्शन पण मिळतात वेगवेगळे प्रकारचे, जसं की वेगवेगळे ऑइल वगैरे आणि वेगवेगळे असे खूप सारे ऑप्शन असतात एकाच गोष्टीला. त्याच्यामुळे छान वाटतं. इथं म्हणजे 2-3 महिन्यातून मी येऊन करते. जर मला एक्स्ट्रा करायची असली तर मग इथं येऊन करतं, कारण की आमच्या घरापासून खूप लांब आहे, वीकली येल्या जात नाही. तर थोडं मी आपली शॉपिंग केली, मला वांगे वगैरे खूप छान असे मिळाले. आणि इथं तुम्ही बघू शकतात हे आहे जर्मन लोकांच्या मिरच्या. अशा प्रकारे जे त्यांना जर मिरची यूज करायची असली तर अशा प्रकारे ते मिरच्या यूज करतात. आणि ह्या एवढ्या फिक्क्या असतात, म्हणजे आपल्याकडची जी लहान छोटे छोटे बारकी मुलं असतात ती पण इझी हे मिरच्या भुजून खाऊ शकतात. आणि हे जे मिरची आहे ना ते मिरचीचे मला असं वाटते काप केलेले, म्हणजे एकदम बारीक बारीक असं केसांसारखे काप करून ते तिथं त्यांनी ठेवलेले आहे. आणि हा त्यांचे जो हर्ब वगैरे असतात ग्रीन ते आहे फ्रेशवाले. तर इथं गेल्या गेल्या मला आपली जे शेपू असते बघा, शेपूला शोप आलेली असते शोप, तर तसाच सेम तेच आहे, शेपू आहे, तिला शोप आलेली आहे. आणि मी तोडून आणि थोडीशी खाऊन पण बघितली तर सेम आपल्या शोपीसारखी ते लागते. जी आपली शेतातली गावरान जी शोप असते ना शेपूला आलेली ती आहे. म्हणजेच हे लोक <laughs> त्यांच्या रेसिपीमध्ये आपल्या शोप वगैरे सर्व यूज करतात आणि हो करतातच, कारण की असं खूप सारे तिथं तुम्हाला मिळतील शोप वगैरे, त्याच्याबरोबर ओवा, आपली बडीशोप, हे खूप सारे त्यांच्या शॉपमध्ये असते, पण खूप खूप म्हणजे महाग असते, कारण ते एकदम किंचित असं यूज करतात. तर इथं मला असं वाटलं हे तुळशीचं आहे, पण हे तुळशी नाही, ते फ्रेश ऑर्गेन, जो आपला ऑर्गेन असतो तो आहे. तर एकदम तुळशीसारखं दिसते आणि मी तोडून बघितलं पान तेव्हा मला समजलं. तर इथं आमचं जो भाजीपाला आहे तो घेऊन झाला आहे. तर इथं जो भाजीपाला असतो त्याचं आपल्याला स्वतः वेट करावं लागतं आणि त्याचं स्टिकर आणि प्राईस त्या स्टिकरवरती असते, ते स्टिकर आपल्याला आपल्या भाजीपाल्याला लावावं लागतं, म्हणजे लास्टला त्यांना ते बिल करायला इझी जातं. तर इथं मी आता बिलच करत आहे. इथं मी सर्व आपलं जो भाजीपाला आहे त्याला स्टिकर लावून घेतलं आणि समोर आली तर तेव्हा मला इथं फ्रेश आपली हळद आहे. इथं ओरिजिनल हळद तुम्हाला मिळते. तर ओरिजिनल जी हळद आहे 2900 800च्या आसपास 1 किलो मिळते, पण ती ओरिजिनल असते. खूप छान असा सुगंध येते आणि आपल्यासारख्याला खूप महाग मिळते, कारण आपल्या भारतामध्ये खूप स्वस्त मिळते हळद वगैरे. ओरिजिनल जर आपण जे हडकून घेतले आणि ते जरी बारीक करून घेतले तरी खूप आपल्याकडे स्वस्त मिळते. 2-3 हजाराला इकडे घ्यायला परवडत नाही. तर खूप सारे असे वेगवेगळे अद्रक, जे आपलं सुंठ असते, सुंठ पावडर वगैरे मिळते, पण खूप खूप महाग मिळते. आपल्या भारतापेक्षा 3-4 पटीने भाव इकडे जास्त असतात. आणि हे लोक काय करतात, एकदम कमी यूज करतात आणि स्वयंपाक पण हे लोक डेली करत नाही, खूप कमी कमी यूज करतात. तर इथं समोर आल्यानंतर मला आपल्या मिठाच्या सेक्शनमध्ये आपल्याला इथं मला काला नमक दिसला. काला नमक मला वाटलं भारताचं प्रोडक्ट वगैरे असणार, तर मी बघितलं तर तुम्ही बघू शकता प्रोडक्ट कुठला आहे, पाकिस्तानचं प्रोडक्ट आहे. तर खूप साऱ्या भारतीय वस्तू पण आणि पाकिस्तानी अशा आजूबाजूच्या आपल्या एशियन ज्या वस्तू आहे त्या आता इकडे मिळायला लागलेल्या आहे. आपले नान वगैरे, त्याच्याबरोबर जे आपल्या ग्रेव्ही असतात, जसं की पनीर टिक्का ग्रेव्ही, अशा वेगवेगळ्या ग्रेव्ह्या वगैरे इथं आता मिळायला लागलेल्या आहे.
तर खूप मोठं असं हे शॉप आहे. तर असं सुपर मार्केट आहे, मोठं सुपर मार्केट आहे. पण पूर्ण व्हिडिओ मला घेता आला नाही, कारण की पूर्ण व्हिडिओ जर या सुपर मार्केटचा घेतला असता तर खूप टाईम लागला असता. आज मैत्रिणीने इन्व्हाइट केलेलं आहे डिनरसाठी, तिच्याकडे पण जायचं होतं. आणि सर्व शॉपिंग केली आम्ही व्हेजिटेबलची आणि वरती आलो. अदितीच्या मैत्रिणीचा बड्डे आहे, तर तिच्यासाठी तिला ग्रीटिंग कार्ड घ्यायचं होतं, तर ते तिला ग्रीटिंग कार्ड वगैरे घेतलं. त्याच्यानंतर बिल वगैरे करून सर्व आम्ही निघालो आता घरी. आणि बिल किती झालेलं आहे ते तुम्हाला दाखवते. तर आजचं बिल झालेलं आहे 154 रुपये, इरो सॉरी, म्हणजेच 13-14 हजाराच्या आसपास हे झालेलं आहे. पण इथं कसं मी जे तेल वगैरे सर्व गोष्टी एक्स्ट्रा घरी घेऊन जाते, त्याच्यामुळे त्याचं बिल एक्स्ट्राच होणार. तर घरी जाता जाता कोथिंबीर घेतली आणि तिथंच खूप सुंदर असे गुलाबाचे फुलं फुललेले मला दिसले. तर म्हटलं एक क्लिप तुमच्यासाठी घेऊया, कारण एवढे सुंदर वाटत होते. आणि जो ओरिजिनल गुलाबाचा जो सुगंध असतो तो तिथं गेल्यानंतर खूप छान असा येत होता. तर मी तिथं गेल्यानंतर असा जो आपला ओरिजिनल बघा लाल कलरचा हा जो गुलाब असते त्याला एक गुलाबजल जसा आपला सुगंध येतो गुलाबजलचा, त्याच्यापेक्षा पण असा छान असा स्ट्रॉंग सुगंध तिथं फुलांचा येत होता. आणि खूप छान असे फुललेले होते ते फूल, एकदम खालपासून तर वरतीपर्यंत ते एक A to Z सर्व फुलं छान असे मस्त फुललेले होते. खूप छान वाटत होतं बघायला. घरी गेलो, फ्रेश वगैरे झालो आणि मैत्रिणीला पण आवड आहे झाडांची, तर तिला मग तिच्यासाठी थोडं एक असं छान झाड घेतलं. तर लकी लकी प्लॅन्ट म्हणून एक आहे ते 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 तिच्यासाठी घेतलं आणि तिच्या घरीच आलो होतो आम्ही. तर रस्त्यात आम्हाला एक व्हाईट कलरचे झाड दिसलं फुलांचं. तर याचा पण एक यातूनच एक वेगळ्या प्रकारचं आहे, ते मोगऱ्यासारखं सुगंध येते. तर मी तेच घ्यायला तिथं गेले होते की हे पण तेच आहे का, पण हे जे फुलं आहे हे वेगळे होते आणि जो मोगऱ्यासारखं मी सांगत आहे तो वेगळा होता. तर मग अदितीला थोडं पाहिजे होते ते फुलं, तर एक थोडंसं छोटंसं मी तोडून एक आणलं अदितीसाठी, कारण तिला वैशालीला ते द्यायचं होतं. तर म्हणे तुम्हाला थोडंसं ते मी वैशाली मावशीला ते देईल. तर आता आम्ही आलेलो आहे माझ्या मैत्रिणीकडे जेवण करण्यासाठी, डिनरसाठी. आता लगभग वाजले असणार 7, 6:30, 7 वाजले असणार.
तिने सर्व स्वयंपाक बनवून ठेवलेला होता. ती कोकणाची आहे म्हणून आज स्पेशल तिने कोकणी भाजी बनवली होती आणि स्पेशल मला तिच्या हातची ही जी कोकणी भाजी आहे आज बनवली ती आवडते म्हणून तिने स्पेशल बनवली होती. तिथे बीन्सची सुकी भाजी बनवलेली आहे, राईस बनवलेला आहे थोडा आणि ही जी भाजी आहे कोकण साईडची आहे आणि वेगळीच असा वेगळा फ्लेवर येतो. मी तिच्याकडनं शिकून आली आता. यावेळेस तर नक्की मी माझ्या घरी जेव्हा बनवेल तेव्हा तुमच्याबरोबर शेअर करेल. आणि त्याच्याबरोबर पापड, खूप सारे पापड आणि रागी पापड असे तिने तळलेले आहे. आणि तिच्याच गार्डनमध्ये बॅक साईडला खूप सारे असे फुलं फुललेले. या टाईमला तुम्हाला खूप सारे इथं जर्मनी वेगळ्या वेगळ्या प्रकारचे फुलं फुललेले दिसतील. तर इथं आम्ही प्रसादची वाट बघत होतो. तो थोडा बिझी होता तिकडे म्हणून त्याची वाट बघत होतो जेवणासाठी. आता आमचं जेवण वगैरे सर्व झालेलं आहे आणि इथं आमचे मास्टर शेफ प्रसाद आमच्यासाठी बनवत आहे, faluda बनवत आहे. तर खूप असा शांततेत आणि मन लावून <laughs> तो faluda बनवत होता. तर म्हटलं एक व्हिडिओ त्याचा घेऊया आणि बनवल्यानंतर मग अदितीच्या बाबाला दिला, त्यांनी टेस्ट करायला. आता अदितीचे बाबा टेस्ट करून सांगतील तुम्हाला कसा झाला आहे. Sehr gut. Lecker, lecker. Dankeschön, Prasad.
बहुत अच्छा बना है। हाँ? बहुत अच्छा बना है।
आप ले लो प्रसाद, वो वाला. नहीं, मैं उसका खूप छान झाला होता faluda, म्हणून रेसिपी जी आहे ते तुमच्यासाठी मी शूट केलेली आहे. तर ग्लासमध्ये आधी प्रसादने टाकला आहे आईस्क्रीम. तर इथं तुमच्या आवडीनुसार तुम्ही आईस्क्रीम घेऊ शकता, पण इथं प्रसादने घेतलेले आहे व्हॅनिला आईस्क्रीम. त्यानंतर त्यांनी टाकलेलं आहे चेरीची जेली, यामध्ये टाकलेलं आहे. एक छान वेगळा असा एक बाईट घेतल्यानंतर वेगळाच एक फ्लेवर त्या येतो. आणि त्याच्यानंतर चिया सीड्स आहे त्या भिजत घातलेल्या होत्या. तर एका एका ग्लासमध्ये छोटे छोटे, म्हणजे एक चम्मच, छोटा एक चम्मच त्यांनी चिया सीड्स टाकलेले आहे. त्याच्यानंतर आपला faluda आणि इथं मिक्स फ्रूट टाकलेले आहे. तर प्रसादनी मिक्स फ्रूटमध्ये घेतले आहे ॲपल आणि बनाना घेतलेले आहे. त्याचबरोबर खूप सारे ड्रायफ्रूट्स आणि थोडंसं जो आपला faluda आहे तो थोडा 2 चम्मच टाकले, थोडा एक्स्ट्रा टाकलेला आहे. आणि परत ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतर त्यांनी वरून टाकलेलं आहे आपलं जी जेली आहे बनवलेली ती टाकलेली आहे. आणि खूप छान सुंदर असा faluda झाला होता. आम्ही त्याच्यानंतर faluda वगैरे खाल्ला, थोड्या गप्पा गोष्टी केल्या. मुलींना झोप येत होती म्हणून लवकर तिथून निघून आलो. तर सूर्य तुम्ही बघू शकता, अजून पण सूर्य आहे आणि आता वाजले आहे 9. 9 वाजले तरी पण सूर्य किती छान आहे, एकदम ऊन पडलेलं आहे.
Wo ist denn deine Schwester?
Oben, sie schlaft noch. Sie hat geschlafen.
Ach so.
Papa bringt ihn. Sie.
Ach, die hat im Auto geschlafen?
Ja.
Ja. Nein.
तर घरी आल्यानंतर मग कळालं की आमच्या आजी आलेल्या आहे. आजी वाटच बघत होत्या. आम्ही घरी गेल्यानंतर मग आम्ही जेव्हा म्हणजे त्या खालच्या ग्राउंड फ्लोअरवरती, फर्स्ट फ्लोअरवरती त्या राहतात. त्यांच्या घरासमोरूनच आम्ही म्हणजे एंट्री पण केली ना आतमध्ये बिल्डिंगमध्ये की त्यांना आवाज जातो. त्यांना कळालं की आम्ही आलो. तर त्यांनी मुलींना जे आणलेलं आहे गिफ्ट, ते बर्लिनवरून त्यांनी गिफ्ट आणलं मुलींसाठी. तर बघा, ना नात्यातल्या ना गोत्यातल्या, तरी पण किती जीव लावते आम्हाला. आणि नाही आपल्या देशाची, परक्या देशाची आहे, तरी पण किती काही पण घरी बनवलं, नवीन बनवलं किंवा कधी कधी मुलींसाठी आपणहून केक वगैरे बनवत राहतात. त्याच्यानंतर ते जर्मन ज्या गोष्टी आहे, जेली वगैरे ज्या मुलांसाठी चांगल्या असतात, त्यांच्या गार्डनमध्ये लावलेले आहे थोडे फ्रूट्स वगैरे, तेव्हा आजी खूप छान छान असे केक बनवत राहतात. तर मुलींसाठी आवर्जून केक बनवतात, केक आणून देतात. आणि कुठं जर बाहेर फिरायला गेल्या तर आवर्जून मुलींसाठी, दोघींसाठी पण गिफ्ट घेऊन येतात. काही त्यांचं जर्मन लोकांचे जे सणवार असतात, म्हणजे जसं की ख्रिसमस वगैरे, ओस्टन, हे त्यांचे जे सण असतात त्या सणाला पण मुलींना गिफ्ट घेऊन आमच्या आजी येत राहतात. तर की तुम्ही बघू शकता आजीचं किती प्रेम आहे मुलींवरती आणि आमच्यावरती. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार. आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग परत भेटू, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. Bye bye.